श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. उद्या अमावस्या आहे. या वर्षातील 2024 मधली ही सगळ्यात पहिली अमावस्या आहे आणि वर्षातल्या या पहिल्या अमावास्येला आपल्याला आपल्या घराचे नकारात्मकता गोष्टी, वाईट गोष्टी या काढून टाकायच्या आहे, जेणेकरून हे जे वर्ष आहे, चालू वर्ष हे आपल्याला अगदी आनंदाचे भरभराटीने जाईल. कारण तुम्ही जर हा कर्पूर होम घरामध्ये केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता, निगेटिव्हिटी राहणार नाही. तर बघा, अमावस्या कधी आहे. आज रात्री 8 वाजून 11 मिनिटांनी अमावस्या प्रारंभ होतोय. उद्या अमावस्या संध्याकाळी 5 वाजून 27 मिनिटांपर्यंत आहे. तुम्ही उद्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तुम्ही सकाळी केला, दुपारी केला किंवा संध्याकाळी. बघा, 5 वाजेपासून 27 मिनिटांपर्यंत म्हणजे जवळपास 5:30 वाजेपर्यंत अमावस्या आहे. तर त्याच्या आत तुम्ही हा उपाय कधी पण करू शकता. कर्पूर होम बरेचशा ताई दादा करायला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि खूप छान प्रभाव पडतो. काहींच्या घरात बघा अगदी आनंदाचा, सुखाचे वातावरण असतं. त्यांच्याकडे बघून आपल्याला वाटतो, माझ्याच घरात कटकटी होतात, माझ्याच घरात भांडण होतात, माझ्याच घरात हे होतं, वाईट गोष्टी होतात. असं का आपण विचार करत नाही? आपल्या घरामध्ये ना काही निगेटिव्हिटी, कोणाची नजर लागली असते. घरातले लोक एकमेकांच त्यामुळे आदर करत नाही, एकमेकांशी नीट वागत नाही, प्रेमाने बोलत नाही. याचं कारण आहे घरामध्ये असली निगेटिव्हिटी. तर ही निगेटिव्हिटी कुठेतरी थांबली पाहिजे, नकारात्मकता घरी या बाहेर गेल्या पाहिजे. त्या घरातून काढून टाकण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कर्पूर हवन करायचा आहे. कर्पूर हवन कसा करायचा बघू. तर अमावस्या हा दिवस आपल्या घराचे नकारात्मक काढून टाकण्यासाठी खूप प्रभावी उपाय आहे. अमावस्यासारख्या प्रभावी दिवस कोणताही नसतो. तर त्यामुळे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. आणि वर्षातली पहिली अमावस्या आहे, तर त्यामुळे सगळ्या महिलांना, पुरुषांनी मी विनंती करून सांगतो की नक्की तुम्ही उद्याच्या संध्याकाळपर्यंत असा हा कर्पूर हवन नक्की करा. आपल्या केंद्राचे जे सेवेकरी आहे ते सगळे जण कर्पूर होम करत असतात. ते मी तुम्हाला सांगतो. नारळ लागणार आहे.
या नारळाला ब्यापैकी तुम्हाला सोलून घ्यायचे, ठीक आहे. आता हे जे नारळ आहे, हे नारळ तुम्हाला सोलून द्यायचे, फक्त त्याचा थोडाफार शेडने आपल्याला ठेवायचा आहे. हे असं नारळाचा शेंडा तुम्हाला देवाकडे ठेवायचा आहे. दोन हाताने तुम्ही धरू पण शकतात, तुम्हाला जसं सोय होईल तसं. त्यानंतर तुम्हाला भीमसेनी कापूर जे आहे ते घ्यायचे. आता बघा, हे माझ्याकडे कापूर आहे. हे पण हे असेल तर अतिउत्तम, कारण भीमसेनी खूप फायदे आहे. त्यामुळे जीवजंतू जे आहे घरामधून ते जाण्यासाठी मदत होते. किंवा तुम्ही हे जे साधकापूर आहे हे पण घेऊ शकतात. नसेल तर पण भीमसेनी कापुरा तुम्ही आणून ठेवा, ठीक आहे. तर हे नारळ तुम्हाला शेंडा देवाकडे ठेवायचा आहे आणि खाली असन्न टाकून तुम्ही बसू शकतात. त्यानंतर तुम्हाला एक कापूर या नारळावर अशा प्रकारे ठेवून तुम्हाला ते जाळायचं आहे, ठीक आहे. आता यावर मी कापराची वडी ठेवलेली आहे. हे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि कंटिन्यू तुम्हाला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ तुम्हाला जप करायचा आहे. असा तुम्हाला कापुराच्या वड्या एका मागे एक तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. जोपर्यंत कापूर जळतोय, जोपर्यंत 7 वड्या पूर्ण संपत नाही, तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. आणि हे जे नारळ आहे संपल्यानंतर तुम्हाला महाराजांना मुजरा करायचा आहे, नमस्कार करायचा आहे आणि प्रार्थना करायचे आहे की हे देवा, माझ्या घराचे जे काही नकारात्मक आहे, ज्या काही वाईट गोष्टी आहेत त्या घरातून बाहेर जाऊ दे, इडा पीडा गरिबी दरिद्र्याच्या आहे ते दूर जाऊ दे, असं तुम्हाला महाराजांना, तुमच्या कुलदेवीला, तुमच्या कुलदेवाला प्रार्थना करायची आहे. आता राहिला प्रश्न तयार नारळाचं काय करायचं. हे नारळ जोपर्यंत चांगला आहे तोपर्यंत दर आमोशाला कर्पूर हवन करताना हे नारळ वापरू शकता. जर कर्पूर हवन करताना नारळ तडकल खराब झालं तर हे तुम्ही पाण्यामध्ये म्हणजे अगर नदीमध्ये हे प्रवाहित करू शकता. नंतर तुम्ही दुसऱ्या नारळ घेऊ शकता. तरीही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. तर मग भेटू अशा नवीन माहिती सोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.